सुटला. 26वा गट सुटला, 25 मागे ठेवला, 26 मध्ये एक बाद झाला. इकडं 5 जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत. गाडी क्रमांक 26चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सैतान फॅन्स क्लब वारुंजी ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.